शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे व भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी अनुदान आल्याचं देखील कळवलेलं आहे. अखेर रक्कम देखील जमा होत चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व बातम्या आता तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत व तसेच पीक विमा नुकसान भरपाई निर्णय काय दिले की या चॅनलवरती आपण देत असतो, त्यासाठी सबस्क्राईब करा. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, पीक विमा वाटपासाठी राज्य शासनाचा हप्ता आता वितरित होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे माहिती. त्यामध्ये जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झालेली आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यातली त्यात स्वतः ही माहिती देण्यात आलेली आहे एकनाथ शिंदे यांच्याकडून. तसेच आता लवकरच पीक विमा वितरित होणार असल्याचं आपल्याला सांगण्यात देखील येत आहे. ही रक्कम राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच मिळणार. महत्त्वाची बातमी आहे कर्जमुक्ती संदर्भात. कर्जमुक्ती योजनेच्या लाभाचा 1,500 शेतकऱ्यांना खोडा. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये तालुकानिहाय तक्रारी, 3 दिवस गेले तक्रारीचे निवारण. सध्या स्थितीला लाभ देण्यासाठी सहकार विभागाचा पुढाकार देखील पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी, सोयाबीन कापूस अनुदानाच्या 10,000 रुपयांसाठी KYC बंधनकारक. प्रक्रिया पूर्ण केल्यावरच पैसे थेट खात्यात जमा होणार. काही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जर आली नसेल तर KYC करा. मोठ्या प्रमाणामध्ये 10,000 रुपयांचे वाटप आता होत चाललेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम आल्याचं देखील शेतकऱ्यांना कळवलेलं आहे. त्यातली त्यात आता सरकारचा पीक विम्याचा निर्णय देखील झालेला आहे. ते जिल्हे देखील पुढे पाहणार आहोत. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, लवकरच अपडेट देऊ. मोठी बातमी आहे, आता 6,000 रुपये भरून विमा काढला, 80 लाखांच्या वारसांना मिळाले 2 लाख रुपये. सध्या स्थितीला एक मोठीच बातमी म्हणावं लागेल. वर्षात 20,790 कवचधारक, इतर विमा योजनांनाही प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे. ही एक सर्वात मोठी बातमी विम्याबद्दल पाहायला मिळत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील जनतेला आता फायदा देखील होत आहे. मोठी रक्कम देखील खात्यावरती येत असल्यामुळे आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे व सरकारचे आभार देखील व्यक्त होत आहेत. रब्बी हंगामाचा पीक विमा लवकरच जमा होणार. आता यादीतील पहिल्या जिल्ह्याचे नाव देखील आलेले आहे. जिल्ह्यातील पंतप्रधान पीक विमा योजना राबवली जात आहे. सध्या स्थितीला आता 35,551 शेतकऱ्यांना 245 कोटी 41 लाख रुपये भरपाई मंजूर झालेली असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बुलढाणा जिल्ह्याचा देखील आता क्रमांक लागलेला आहे. इतर जिल्ह्याबाबत देखील आता आपण पुढे सविस्तर पाहू. मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींना 2 हप्ते मिळाले, आता तिसऱ्या हप्त्याचेही वितरण सुरू. सध्या स्थितीला महिला वर्गात आनंदाचे वातावरण. रक्षाबंधनानंतर दसराही जोरात. हप्त्याची रक्कम कर्ज खात्यात वळती करू नका असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ देखील होत चाललेला आहे. आता रक्षाबंधनानंतरही आता दसऱ्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांसहित महिलांना लाभ.
सर्वात मोठी बातमी आहे, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या विमा कंपन्या पैसे जमा करणार आहेत ते देखील पाहणार आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची संख्या आता यावेळेस पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पहिली एक कंपनी आहे भारतीय कृषी विभाग विमा कंपनी. या कंपनीद्वारे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर कंपनी आहे ICICI Lombard general insurance company. या कंपनीमार्फत देखील शेतकऱ्यांना आता लाभ होणार आहे. थेट बँक खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. तसेच पुढील चौथी कंपनी जर पाहायला गेलं तर बजाज अलियान्स ही कंपनी जी आहे ती लवकरच आता मदत देणार आहे. या कंपनीच्या मदतीचा आकडा देखील मोठ्या प्रमाणात आहे. तसेच HDFC Ergo company देखील आहे, हिच्यामार्फत देखील मोठ्या प्रमाणात रक्कम वाटली जाणार आहे. पाचवी कंपनी इकडे युनायटेड इंडिया ही आहे. या कंपनीमार्फत देखील मोठ्या प्रमाणामध्ये पैसे आता वाटप सुरू होणार आहेत. लवकरच कोट्यवधी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांना वाटण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला कृषी मंत्र्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे व याचा लाभ देखील शेतकऱ्यांना मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याला कोल्हापूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4300 रुपयांचा दर मिळत आहे, तर सरासरी दर 3000 रुपयांपर्यंत आहे. कमीत कमी 1500 रुपयांचा. आवकेचा विचार केला तर आवक ही 3611 क्विंटलपर्यंत आता पोहोचलेली आहे. आवकेमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे व दरामध्ये देखील काहीशी सुधारणा दिसून येत आहे. आता नमो महासन्मानच्या पाचव्या हप्त्यासाठी 2254 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप होणार. राज्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच दिलासा मिळणार आहे. आता अनुदान तर मिळालेलंच आहे, त्यातली त्यात शेतकरी मित्रांनो आता येत्या काही दिवसातच नमो शेतकरी योजनाचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर नमो महासन्मानच्या पाचव्या हप्त्यासाठी आता 2254 कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. मागील महिन्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता दिल्यानंतर आता लगेचच लवकरात लवकर सरकारने निर्णय घेत पाचव्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी 2254 कोटी 96 लाख रुपयांना मंजुरी दिलेली आहे. ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा फायदा होत आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून जर काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून देखील नक्की सांगू शकता. तुम्हाला रिप्लाय करून सविस्तर उत्तर देखील दिले जाईल. आता हप्ता देखील वाटप होणार आहे. मोठी बातमी येत आहे, सोयाबीनला मिळतोय हमी दरापेक्षा कमी भाव, दरवाढीच्या आशेने सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरातच. राज्यामध्ये सध्या स्थितीला हमी भाव मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडून देण्यात येत आहे. मात्र सध्या स्थितीला जर परिस्थिती पाहायला गेलं तर सोयाबीनला मिळतोय हमी दरापेक्षा कमी भाव अशी स्थिती पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी 4200 रुपयांपर्यंतच आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी 4300 रुपयांपर्यंत सोयाबीनचे दर पोहोचले.
मोठी बातमी आहे. आता जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. लवकरच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग केली जाणार आहे. पहिला जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यासाठी काल आपण रक्कम देखील सांगितलेली होती, तर सोलापूर जिल्हा देखील पात्र ठरलेला असून लवकरच मदत वाटप होणार आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवू शकता व चॅनल सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत अपडेट दिले जाईल व नोटिफिकेशन बेलला मात्र ऑलवरती टाका, जेणेकरून व्हिडिओ टाकला की तुम्हाला अपडेट मिळत असतात. तर पुढील जिल्हा अहिल्यादेवीनगर, नाशिक, बुलढाणा या जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम येणार. शेतकऱ्यांना शेती पंपाचे कसलेच वीज बिल भरू नका, अशी सूचना देखील अजित पवारांनी दिली. सध्या स्थितीला अजित पवार यांच्या शेतकऱ्यांना अर्थपूर्ण सल्ला, सर्व योजना कायमस्वरूपी सुरूच राहणार. हा एक सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना शेती पंपांचे कसलेच वीज बिल भरू नका, अजित पवार यांचा शेतकऱ्यांना अर्थपूर्ण सल्ला आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळत आहे व सर्व योजना कायमस्वरूपी सुरूच राहणार अशी माहिती. मोठी बातमी, आता सध्या स्थितीला नमोचा तर हप्ता मिळणारच आहे, तर PM किसान योजनेचा देखील लवकरच हप्ता मिळणार. आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच PM किसान योजनेचे देखील पैसे जमा होऊ शकतात, कारण की सर्वात मोठा निर्णय आता करण्यात आलेला आहे. वाशिम या ठिकाणी सभा घेऊन हे देखील वितरण केले जाऊ शकते अशी माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो eKYC केली नसेल तर eKYC देखील करा. eKYC करण्याचे देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे, जेणेकरून जसा हप्ता वितरित होईल त्वरित मदत तुमच्या बँक खात्यात येईल. देशात 56.1 लाख हेक्टर ऊस उपलब्ध, हंगामात 333 लाख टन साखर उत्पादन शक्य. इथेनॉलसाठी आता सध्या स्थितीला संदिग्धता. राज्याची परिस्थिती पाहायला गेलं तर राज्यात देखील चांगली उपलब्धता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच देशाचा विचार केला तर देशामध्ये 56.1 लाख हेक्टर ऊस उपलब्ध क्षेत्र आपल्याला देखील पाहायला मिळत आहे. ही एक मोठी बातमी. 7.25 लाख शेतकऱ्यांना मिळणार 350 कोटींचे अग्रिम. तुम्ही पाहू शकता लोकमतची देखील ही बातमी आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी काढली अधिसूचना, दिवाळी होणार शेतकऱ्यांची गोड. 7.25 लाख शेतकऱ्यांना आता 350 कोटींचे अग्रिम मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला 50%हून अधिक उत्पादनात घट देखील काही ठिकाणी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो काळजी नसावी. आता तब्बल 7.25 लाख शेतकरी पात्र ठरलेले असून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. रकमेचा आकडा हा 300 कोटींहून अधिक आहे, म्हणजे 350 कोटींचा आकडा आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान देखील झालेले होते व शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की काही ना काही मदत मिळावा, मात्र सरकारने हा निर्णय घेत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. सध्या स्थितीला 350 कोटींची रक्कम वाटप होणार आहे. विमा कंपनीने मुदत पाळणे अपेक्षित देखील अशी माहिती मिळत आहे. आता लवकरच शेतकरी मित्रांनो ही मदत येणार आहे. eKYC देखील करू शकता.
मोठी बातमी, 2 महिन्यांमध्ये 4 लाख शेतकऱ्यांनी नोंदविला पीक पेरा, 2 लाख शेतकऱ्यांची पीक पाहणी बाकी, 15 ऑक्टोबरपर्यंत आहे आता मुदत. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला 2 महिन्यांमध्ये 4 लाख शेतकऱ्यांनी पीक पेरा नोंदवलेला आहे. तुम्ही जर नोंदवलेला नसेल तर तात्काळ नोंदवा, कारण की आता ऑक्टोबर महिना तर सुरू आहे व ऑक्टोबर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत आता मुदत देण्यात येत आहे. ही एक मोठीच बातमी म्हणावं लागेल. आता तोपर्यंत शेतकऱ्यांनी तात्काळ हे काम उरकून घ्यावे, जेणेकरून पुढे चालून फायदा होईल. 2 लाख शेतकऱ्यांची पीक पाहणी देखील बाकी. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यामध्ये पाऊस पुन्हा सक्रिय झालेला आहे. आज देखील पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा भागात जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस तुरळक ठिकाणी राहील. मराठवाड्यातील धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणीच्या भागात देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये मात्र हे मोजक्या ठिकाणी पाऊस झालाच तर होईल, अन्यथा उघडीपीची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.